गांधीजींच्या पुतळ्याची विटंबना करणारी संघटना शोधा म्हणत शहर काँग्रेसच्या वतीने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना निवेदन देण्यात आले.
पुणे येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या आरोपीला कठोर शिक्षा देण्यात यावी, या मागच्या प्रवृत्ती आणि संघटनांचा शोध घेण्यात यावा, अशी मागणी शहर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सोमवारी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे केली. काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांना निवेदन दिले. पुण्यातील घटनेचा काँग्रेस निषेध करीत आहे. या प्रकरणातील आरोपीला अटक केली असली तरी त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली. देशात आज अनेक प्रवृत्ती द्वेषाचे राजकारण करीत आहेत. या प्रवृत्तीमुळे पुण्यासारख्या घटना घडत आहेत. त्यामुळे या घटनेतील आरोपीला कठोर शिक्षा व्हायला हवी, असे चेतन नरोटे म्हणाले.
देशामध्ये जिथं जाईल तिथं महात्मा गांधींचे विचार आणि त्यांचे स्टॅच्यू व पुतळे आहेत. त्यामुळं असे कितीतरी मनोरुग्ण तयार झाले तर या देशाला महात्मा गांधीचे विचार कोणी संपवू शकणार नाही. आणि अशा मनोरुग्णावर कडक कारवाई करावून आम्ही या ठिकाणी आमचे सोलापूर शहराचे सी पी साहेबांना आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवेदन दिलं आहे की अशा मनोरुग्णांना नॉन बेलेबल गुन्हे या ठिकाणी दाखल करावेत, जेणेकरून ज्या महापुरुषांनी या देशासाठी बलिदान दिलं, या देशासाठी मोठं त्याग केलं, स्वतःच्या घराची आहुती दिली, अशा लोकांचे वारंवार महापुरुषाचे ह्या महाराष्ट्रामध्ये अपमानास्पद असे वागणूक काही लोक देत आहेत आणि ठराविक महापुरुषाला ह्या ठिकाणी टार्गेट केलं जात आहे, ते देखील आपल्या सगळ्यांच्या लक्षात यावं म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीनं या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे.
यावेळी माजी महापौर आरिफ शेख, प्रदेश सचिव विनोद भोसले, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, फिरदोस पटेल, परवीन इनामदार, तिरुपती परकीपंडला, हेमा चिंचोळकर, सुमन जाधव, रफिक इनामदार आदी उपस्थित होते.